राम समर्थ श्रीराम. भाग 66. कृष्णराव भिकवडीकर नावाचा एक अधिकारी महाराजांचा शिष्य होता. गोंदवल्याला गायींची संख्या फार वाढलेली पाहून कृष्णराव महाराजांना म्हणाला, महाराज, यापैकी 3-4 गायी पाळायला मी घेऊन जाऊ का? चारा वेरा मला फुकट मिळतो. त्यावर महाराज म्हणाले, असं करण्याची काही जरूर नाही. इथे सर्वांच्या बरोबर राम त्यांनाही खायला घालतो हे तुम्ही पाहताच. तरी कृष्णरावांनी आग्रह धरून 4 गायी आपल्या घरी नेल्या. प्रथम काही दिवस त्यांनी गायींची व्यवस्था चांगली केली, पण पुढे तो त्यांच्याकडे दुर्लक्ष करू लागला. शेवटी इतका प्रसंग आला की 2-2, 3-3 दिवस गायींना चारा किंवा पाणी देखील मिळेना. त्या अगदी मरायला टेकल्या. इकडे गोंदवल्याला महाराजांना दृष्टांत झाला. त्या चारी गायी त्यांच्यासमोर आल्या आणि डोळ्यात पाणी आणून विनवू लागल्या की अन्न पाण्या वाचून आम्ही इथे मरत आहोत, आम्हाला गोंदवल्याला घेऊन जा. आपल्याजवळ मरण आलेलं आम्ही पत्करू, पण इथे हे असलं जगणं नको. महाराज लगेच उठले. निळकंठ बाबाला हाक मारून ओरडले, अरे निळकंठ, हा असाच आत्ताच्या आत्ता त्या कृष्णरावाकडे जा आणि आपल्या गायी परत घेऊन ये. गायी गोंदवल्याला येईपर्यंत महाराज जेवले नाहीत किंवा पाणी देखील प्यायले नाहीत. निळकंठ बाबाबरोबर गायींना पाजण्यासाठी रामाचं तीर्थ पाठवलं होतं. चालण्याची शक्ती गायींच्या अंगी नसल्याने गोंदवल्याला यायला त्यांना उशीर झाला. गायी परत आल्याबरोबर पोटच्या प्रेमाच्या मुली परत आल्या इतका आनंद महाराजांना झाला होता. त्या मुक्या प्राण्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. माणसाबरोबर बोलावं तसं महाराज त्यांच्याशी बोलू लागले. बोलणं चालू असतानाच त्यापैकी एक गाय रामाच्या समोर आली. हंबरडा फोडून खाली पडली. अरे अरे असं म्हणून महाराजांनी लगेच तिचं डोकं मांडीवर घेतलं, तोंडात रामाचं तीर्थ घातलं. तिचा प्राण चालला होता म्हणून सर्व मंडळींना मोठ्यानी नाम घ्यायला सांगितलं. गाय मेल्यावर महाराज म्हणाले, जनावरापैकी गाईला विशेष महत्त्व आहे. ती दूध देते, शेतीला बैल पुरवते, खत देते, हे सर्व ठीकच आहे, पण गायीमध्ये थोडी मानवी भावना आहे. इतर जनावरांमध्ये ती क्वचित आढळते. गायीवर आपण प्रेम करतो ते तिला कळतं. भगवंताला देखील ती प्रिय आहे. श्री महाराजांचा एक अति गरीब शिष्य होता. त्याला एक धाकटा भाऊ होता, त्याचं नाव नाना. घरच्या अडचणींमुळे महाराजांनी नानाच्या भावजईला बाळंतपणासाठी गोंदवल्याला बोलवलं. तिच्याबरोबर नाना पण आला. महाराजांनी कौतुकाने तिच्यासाठी डिंकाचे लाडू करवले. नाना रोज भावजईजवळ लाडू मागायचा. 2-3 दिवस तिने एक एक लाडू त्याला दिला तरी त्याची तृप्ती काही होईना. चौथ्या दिवशी नाना पुन्हा लाडू मागू लागला.
तेव्हा तिने देण्याचं नाकारलं. आरडाओरडा करून लाडू मिळत नाही हे पाहून नानांनी आपलं धोतर फेडलं आणि लाडवाचा डबा दे असं ओरडून तो अगदी नागवा तिच्यासमोर उभा राहिला. ती बाई इतकी घाबरली की लाडूचा डबा नानापुढे टाकून ती महाराजांच्याकडे पळाली. त्यांना पाहून ती एकदम रडू लागली. सगळी चौकशी करून महाराजांनी भवानरावाला बोलवलं आणि सांगितलं, अरे त्या नानाला पोटभर जेवायला घाल आणि लगेच कोरेगावच्या स्टेशनवर पोचवून ये. काय करावं, मी त्याला कितीतरी शिकवून पाहिलं पण काही उपयोग होत नाही. रामानीच अशा माणसाला तारावं. भवानरावांनी येऊन पाहिलं तर नाना तसाच नागडा मजेत लाडू खात बसला होता. चांगला दम दिल्यावर तो मुकाट्याने उठला, धोतर नेसलं आणि जेवून निघून गेला. अण्णासाहेब कुबेर एकदा मला काहीतरी नियम सांगा, मला काहीतरी नियम सांगा म्हणून महाराजांच्या मागे लागले आणि त्यासाठी सारखे सतावू लागले. महाराज म्हणाले, नेहमी भगवंताचं नाम घेणं हाच सर्वोत्तम नियम आहे, मग आणखी निराळा नियम कशाला हवा? पण अण्णासाहेब म्हणायचे की जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात आम्ही नियम पाळतो, मग परमार्थामध्येच नियम का नको? तुम्ही नियम सांगा. मग त्यावर महाराज म्हणायचे, प्रपंचातले नियम देहबुद्धीचे असतात, ते पाळणं सोपं असतं. भगवंताचा नियम त्याच्या कृपेनेच पाळला जातो. मी नियम पाळीन असा अहंकार परमार्थामध्ये नाही चालत. अण्णासाहेबांना काही केलं हे पटेना. एके दिवशी त्यांनी महाराजांपाशीच हट्ट धरला आणि म्हणाले, वाटेल तो नियम आपण पाळून दाखवू. त्यावर महाराज म्हणाले, शाबास, इतकी तयारी असल्यावर मग काय हो. रोज जेवायला पानावर बसल्यावर अन्नाला हात लावण्याच्या आधी 3 वेळा श्रीराम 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 म्हणायचं. हा तुमचा नियम, आणि हा नियम पाळला गेला तर रामदर्शन होईल. अण्णासाहेबांना वाटलं की हा तर अगदीच सोपा नियम आहे. या संवादानंतर 10 महिन्यांनी अण्णासाहेब पुन्हा गोंदवल्याला आले. तेव्हा महाराजांनी विचारलं, नियम अजून चालू आहे ना? त्यांनी सांगितलं, हो, नियम नुसता चालू आहे असं नाही, तर स्वप्नात देखील त्याचा विसर पडत नाही. 8-10 दिवसानंतर महाराजांनी सकाळी 10 वाजताच रामाला नैवेद्य केला. सर्व मंडळी पानावर बसली. जेवायला बसणार इतक्यात महाराजांनी काहीतरी बोलणं काढलं. सगळेजण लक्ष देऊन ऐकत होते. 5-10 मिनिटं बोलून महाराज थांबले आणि फार वेळ झाला, अन्न गार होतंय असं म्हणून सर्वांना जेवायला बसण्याची विलक्षण घाई केली. सगळेजण जेवू लागले. त्यात अण्णासाहेबही होतेच. लगेच महाराज त्यांच्या पुढे आले आणि म्हणाले, आता श्रीराम श्रीराम रात्री करणार का?
महाराजांचे हे शब्द ऐकल्याबरोबर नियमाची आठवण होऊन अण्णासाहेबांच्या डोळ्याला पाणी आलं. दुपारी ते नम्रपणे म्हणाले, महाराज, माझी घमेंड जिरली. आपलं म्हणणं मला पूर्ण पटलं. आता माझ्यावर कृपा करा. तेव्हा महाराज म्हणाले, देहबुद्धीचे प्रापंचिक नियम आपल्या निश्चयाच्या जोरावर पाळता येतात, पण भगवंताचा नियम पाळायला आपल्या निश्चयाबरोबरच त्याच्या कृपेची जोड लागते. शिवाय ज्या अर्थाने प्रापंचिक नियम अंगवळणी पडतो त्या अर्थाने भगवंताचा नियम अंगवळणी पडू नये. त्या नियमाच्या आचरणात नित्य नवप्रेम, जिवंतपणा असावा. भगवंताच्या नियमाचं पालन जितकं जास्त घडेल तितकी त्याच्या अस्तित्वाची जाणीव वाढत जाणं जरूर आहे. म्हणून तो पाळताना त्याच्या कृपेची याचना मनापासूनच करावी. तिथे मीपणाचं वारं नसावं. त्याचं नाम घ्यावं म्हणजे तो कृपा करतो. तसं केल्यावाचून त्याला गत्यंतर उरत नाही. श्रीराम समर्थ श्रीराम.